श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री शिवलीलामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंगभूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज परिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमा माधवा प्रिया, भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ती विश्वपते परमानंदा पंचवक्त्रा, परात्परा पंचदशनेत्रा, परमपावना पैफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा मंदस्मित वदन दयाळा, षष्ठाध्यायी अतिनिर्मा निर्मळा, सीमंतिनी आख्यान लीला स्नेहाळा, तू वदलासी श्रीधर मुख निमित्त करून, तुची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून, रसिक पुराण सांगविसी. ऐसे एकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीळ वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न. त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुत सोमवंत उभयतांचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञानभूत मुख पुराणे संहिता अरण ब्राह्मण छंद निघंट शिक्षा जाण ज्योतिषकल्प व्याकरण निरुक्त पूर्ण दशग्रंथी ऐसा विद्याभ्यास करिता षोडश वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणते आता भेटा नृपनाथा वैदर्भासी. विद्या दावनी अद्भुत मिळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुनी यथार्थ लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषी पुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव परिविनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात. मृत्युदंड मृत्युंजय मृडानी प्रित्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊन जावे एक क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी पूजिला तुम्हा कर करणे. तेथोनी यावे परतोन मग मीही देईन यथेच्छ धन. माता पिता गुरु नृपवचन कदा मान्य करू नये. तो बोलती दोघे किशोर ते अनुचित हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्री वेश देखता साचर सचैल स्नान करावे. पुरुषाशी नारी वेश देखता पाहणार जाती अधपाता. वेश घेणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय. इह परत्री कर्म अनुचित तैसेची शास्त्र बोलत. त्याही वरी आम्ही विद्यावंत धन अमित मेळवू. आमुची विद्यालक्ष्मी सतेज तोषवू अवनीचे भुभुज. आमुचे नमुनी चरणांबुज धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माया सद्गुणी विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी निंद्य कर्म करू न न करू कदा. माता पित्याहुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी. प्रभूचे प्रभू पृथ्वीचे प्रभू सकळी देखोनिया जोडिती कर. विद्याहीन जो पाषाण देख जिताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन. परम संकट पडले म्हणून अवश्य म्हणती तेद्वा. राये वस्त्रे अलंकार आणून एकासी स्त्रीवेश देऊन सोमवारी यामिनी माझी जाण. पूजा समयी पाठविले जे सकळ प्रमदांची ईश्वरी. जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जीव देखोनी नृत्य करी पंचाक्षर प्रीतीने रंभा उर्वशी चातुर्य खाणी. परी लज्जा पावती जिस देखोनी रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी. उपमा शोभे जियेसी. तिणे हे दाम दंपत्य देखोनी कृत्रिम पाहुनी हासे मनी. परिभावार्थ धरुनी चातुर्य खाणी हरभवानी म्हणोनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन षड्रस अन्ने देत भोजन. शिव गौरी म्हणोनी नमस्कार करुनी बोळवी जाता ग्रं ग्रामपंथ लक्षुनी. पुढे भ्रातर मागे कामिनी नाना विकार चेष्टा भाषणी. बहुत बोले तयांसी म्हणे आहे हे एकांतवन. वृक्ष लागले निबिड सघन. मी काम कामान तळे कामानळे करून गेले आहाळून प्राणपती तू. वर्षोनी सुरत मेघ शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग. जवळी पाहे येऊनिया तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष. फेडी वस्त्र होय पुरुष विनोद करीसी आसपास. हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित मेदिनीवरी अंग टाकीत. म्हणे प्राणनाथा धाव त्वरित करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग म्हणे हे नसते काय मांडिले सोंग तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काय माझे अवयव चाचपोनी पाहे गेले पुरुषत्व लवला आहे भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी आडमार्गे गेले एकांतासी. वृक्ष गेले गगनासी पल्लव भूमीसी पसरले साल तमाल देवदार आम्र कदंबादी तरुवर. त्या वनी नेऊनी सत्वर म्हणे शंका सांडी सर्वही मी स्त्री तू भ्रातर निर्धार नाही येथे दुसरा विचार. येरू म्हणे न घडे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पडलासी सकळ त्याचे काय हेची फळ. परत्र साधन सुकृत निर्मळ विचार करुनी पाहे पप्पा. आधीच स्त्रीवरी तारुण्य पम निर्लज्ज एकांतवन. मिठी घाली गळा धावून देत चुंबन बळेची घेऊन या त्याचा हात. म्हणे पाहे हे पायोधर कमंडलुवत. तव तो झिडकारुनी मागे सारीत नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुष जग जनी परियोषित एकांतवनी सभाग्य सघन तरुणी. प्रार्थिता मन चढेना वृत्तीस नवे विकार तरी तो न केवळ शंकर त्यापाशी तीर्थे समग्र येवोनी राहती सेवेसी. जनरहित घोरवनी द्रव्यघट देखिला नयनी देखता जाय ओसंडोनी. तरी तो शंकर निर्धारे सत्यवचनी सत्कर्मी रत निगमागन गण विद्या मुखोद्भुत.
इतके असोनी गर्वरहित तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढूनी निंदक विंदिती वाग्बाणी परी दे खेदरहित आनंदमनी तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कूट दोषगुण देखे एके जरी अनुदिन परी ते मुखास नाणी गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण न सांगे आपुले सुकृत तपदान तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित निवडू देणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनात तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न विरवी लोकात शिष्य करावे हा नाहीच हेत कोणाचा संग आवडे नावडे नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती अर्थ बुडली चाय बुडालियाची नाही खंती तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष ते परमानंद परमहंस त्यांच्या पायीच्या पादुका निशेष होऊनी राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटोनी काम म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलूनी सारस्वत पुत्र स्त्री रूपे सदना आणिला सत्वर श्रुत केला समाचार गत कथार्थ वर्तला जो सारस्वते मांडिला अनर्थ. राया जवळी आला वक्षस्थळ बडवीत म्हणे दुर्जना तुवा केला घात हत्या करीन तुझवरी वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागून अरे तुवा निर्वंश केला पूर्ण काळे वदन झाले तुझे विदर्भ अधोगत मुख मुखपात. म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य शिवमाया परमद्भुत अघटित कर्तृत्व तियेचे. राय मेळून सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान द्यावे यासी पुरुषत्व आणून तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा आमुचे न पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ राय राव तये वेळा आराधित झाला देवी ते हवन मांडिले दुर्धर राव सप्तदिन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर मग बोलेन विदर्भ तो म्हणे हा सोम सोमवंत स्त्रीवेश यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष न घडे सहसा कालत्रयी निस्सीम पतिव्रता सीमंतिनी परम भक्त सद्गुणकणी तिचे कर्तृत्व माझेनी न मोडावे सहसाही या सारस्वतासी दिव्यनंदन होईल सत्य वेदपरायण इस सुमेधा वर जाण लग्न करून देईचे. देवीच्या आज्ञे करून त्यासीच दिदले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वता. धन्य सीमंतिनीची शिवशक्ती उपमा नाही त्रिजगती जिचे कर्तृत्व हेमवती मोडू न शके सर्वता. सूत म्हणे एका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंध माल्याप्रिय पिंगला नामे वैश्य विख्यात तिसी झाला सदारथ. सांडूनी ब्रह्मकर्म समस्त माता पिता त्या गेली धर्मपत्नी टाकून दुराचारी तिच्याच घरी वास करी मध्यमासरत अहोरात्री का काम कर्दमी लोळत करावया जगदुद्धार. आपणची अवतरला शंकर ऋषभ नामे योगेश्वर होऊनी विचरत महिवरी आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला तो शिवयोगींद्र दृष्टी देखून दोघेही धावती धरिद्रीच्या धरिती चरण षोडशोपचारे करून सत्प्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्य शेज निजविला तो शिवयोगीराज. तळहाते मर्दिनी मर्दिती दोघे चरणांबुज. सुवर्णाग्रज उदय होय तो. एव निशी क्रमोनी जाण शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदंत मदन कालांतरी पावली मरण. परी गाठीस होते पूर्वपुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशीचा नृपती वज्रानुबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती. देवी जेवी दमयंती नळाची तो मदन नामे ब्राह्मण. जिच्या गर्भी राहिला जाऊन सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वैश्या जन्मली कीर्तिमालिनी तिचे नाव. पुढे कथा एका अभिनव. इकडे सुमिती सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. तीही पट्टराणी इस होईल पुत्र. ती ते त्याही तीस विषदुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू परी रोग लागला. झाले प्रसूत विष अंगावरी फुटले बहुत. बाळकासहित जननीच्या क्षते पडले झाले व्रण. रक्त पुगडे रात्रंदिन राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नव्हे. रात्रंदिवस रडे बाळ. सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यू ही नोहे व्यथा सबळ. परी नव्हेची सर्वता लेकरू सदा करी रुदन. रायासे निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिला. ते तेथे मनुष्याचे नाही दर्शन. वस्ती व्याघ्र सर्पदारुण. सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी. मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. व्रणे करुनी अंग तिड तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती भक्त वज्रपंजरा तुझी कीर्ती सदा गती निगमागम जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगदोकुर कंदा पंचवक्त्रा अजा अजित पैफेन गात्रा जन्म यात्रा चुकविका अनादिसिद्धा परिमिता माया चक्रचालका सद्गुण भरिता विश्वव्यापका गुणातीता धावाता जगद्गुरु ऐसा धाव करिता सुमती तवनी सिंह व्याघ्र गर्जती परम भयभीत होऊन चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रवणारित नये नेऊन वनी सांडिले उर्वी गर्भरत्न की वीर स्ने सेनस्नुषा घोरकानन पतिवियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करिता ते रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करिता ती चंचू भरून जळ बाळावरी शिंपिती वेळोवेळा. एकी मधुरस आणून स्नेहळ मुखी घालून तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुनी वारा घालिती रक्षिती रजनी. असो यावरी जे राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार वाणिक घेऊनी पंथे जाता देखो देखे नयनी. त्याची असंख्य करुनी वैश्य नगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचर त्याचे नाव पद्माकर. परम सौभाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा. तेणे सुमतीस सर्व वर्तमान पुसिले. तू कोठील कोण? तिणे जे वर्तिले मुळीहून श्रुत केले तया ते ते ऐकून पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र श्वासोश्वास टाकून घोर अति गती थोर कर्माची म्हणत असे. पहा वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता अवनीची स्वामिनी अनाथा परी हिणे हिंडेवनी दिनवदन आली ते येथे. मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री परमा परामर्श करीत याचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न परिव्याधी न हो रहेची राहेची. मग सुमती म्हणे ताता श्री शंकर वैद्य न होता कवणासही हे व्यथा बरी न होई कल्पाती पुढे असो पुढे व्यथा होता कठीण. गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करीत दीन वदन. म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती. नगर जन मिळाले स्वभोवती. तो निशांती उगवला गभस्ती. तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित चिंतामणी ये अकस्मात की क्षुदेने प्राण जातो तो क्षीराब्धी पुढे धावी नला. पद्माकरे धरिले चरण पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रीती दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती एका का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहेस सांग पा. आलीस चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत ते तिचे स्वजन सोयरे आप्त कोट आले कोठून गेले कोठे त्वरित सांगे मजपाशी वृत्तांत हा. तू नाना यो योनी फिरसी पुढेही कि किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी त्या त्या कु कुलाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न हो कोठुनी ते विचारून न पाहती. त्वा पुत्र आणिता आणिला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पाहून. आणि तू हे अवघे जन जातील कोठे कवण्या देहा. आत्मा शिव शाश्वत शरीर क्षणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करीस व्यर्थ विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत तो नव्हे कोणाचा बंधुसुत. शरीरा कारणे शोक करीस व्यर्थ तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार सवेची फुटती क्षणभंगुर. मृगजळची मिथ्य समग्र तरी बुडबुडे सत्य कैसे नी. चित्रीच्या वृक्ष छाये बैसला कोण. चित्राग्नीने कोणाचे जळिले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन कोण वाहोनी गेला तेथे. वंद्या सुते द्रव्य आणून भीष्म कन्या मारुतीस देऊन गंधर्व नगरीचे वराडी आणून लग्न कोणे लाविले. वराडाचा शिव मंडप शिवून सिकता दौरे बांधिला आणून. शुक्ती कारजताचे पात्र करून खपुष्पे कोणी भरियले. कासवीचे घालून द्रुत मृगजळीचे मीन पाड पाजळती पोत. ते चरणी नुपुरे बांधून नाचत जन्मांध पाहत बैसले. अही करणीची कुंडले मुडीच तो साच कैसा जाणावा. मुळीच हे लटिके अशाश्वत त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेश तरुचे उद्यान समस्त शरीर हे उद्भवले. सकल रोगांचे भांडार कृमी कीटकांचे माहेर. की पापाचा समुद्र की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त अस्थिंची मोळी चर्मवेष्टित मातेचा विटाळ पितृरेत अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे शरीर ऐसे हे शरीर अपवित्र ते पशुमुते झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र इतके नि पावन कैवी होय. शरण न जाती देशिका प्रती तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर.
तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रातर. अवघा हा मायापूर सावध सत्वर होई का जयाचे हे सकळ लेणे. मागता देता लाजिरवाणे तनु घर बांधिले त्रिगुणे. पाच वासे आणून याचा भरवसा नाही जाण. केदवा लागेल नकडे अग्न की हे झाले वस्त्र जीर्ण. ऋणानुबंध तव लागे मिथ्या जैसे मृगजळ की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. आहा प्राणी पापी सकळ धन्य धन धान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्टे मिळवती. एकवट होती मागुनी बिघडती. तैसी स्त्री पुरुष बोलिजेती खेळ मुळीच असत्य. वृक्षावरी पक्षी येती किती एक बैसती किती एक जाती. आणि क्या तरुवरी बैसती अपत्ये तैसी पा जाण पा पाथिक वृक्षातडी बैसत उष्ण सरलिया उठून जात. सोयरे बंधू आप्त तैसेच जाण निर्धारे. मायामय प्र प्रपंच वृक्षी जीव शिव बैसले दोन पक्षी. शिव सावधान सर्वा साक्षी. जीव भक्षी विषय फळे ती भक्षिताच भुलून गेला आपण आपणासी विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला जन्म मरण भोगीत असे. त्या माझी एकदा पुण्यवंत सद्गुरुसी शरण रिगत. मग तो शिव होऊन भजत शिव लागी अत्यादरे. ऐसे एकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठून अष्टभावे दाटून वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान काय एक वर न करीसी इच्छा करून तू साक्षात उमारमण भक्ष रक्षणा लावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमती सांगी शिवयोगी मंत्रुनी भस्म लाविता अंगी व्यथारहित झाली ते रंभा उर्वशी होऊनी वाहिले. दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठिले तात्काळ. व्रण व्यथा जाऊनी सकळ बत्तीस लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले. परिस जगट जगटता पूर्ण लोह तात्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र काळ मृत्यू भय अपार. त्यापासून रक्षी गुरुनाथ गुरुचरणी सद रत होती सदा. त्यासी कैची भव भय आपदा धनधान्यासी नाही मर्यादा. भेद खेदा वारिले बाळ चरणावरी घालून सुमती लागे सत्प्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुझवरुनी शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करुनी तुझ्या दिव्य चरणी लेववीन तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती. भद्रायू नाम निश्चिती याचे ठेविले मी जाण. थोर होय जो भद्रायू बाळ तवरी क्रमी येथेची काळ. मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित लोकात प्रकटून दिमात. हा होईल विद्यावंत चतुषष्टी कडा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथे अंतर्धान. गुरुपदांबुज आठवून सुमती सद्गद क्षण क्षमा पद्माकरासी सुख अत्यंत सुनय पुत्रा होनी बहुत. भद्रायू यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा. पद्माकरे संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन. दोघासी भूषणे समान केली संपन्न वेदशास्त्रे. द्वादश वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परमसुशीळ. मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर. पदरी सु पूर्व सुकृताचे पर्वत शिवयोगी प्रकटला अकस्मात. सुमती भद्रायू धावत पायजाडीत मुक्तकेशी. नयनोदके चरण क्षालन केशवसने पसिले पुसिले पूर्ण जे सुगंध भरित जाण स्नेह तेची लाविले वारंवार करीती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करून षोडशोपचारे पूजन सोहळ सोहळा करीती अपार स्तवन करीत असे तेव्हा सुमतीची तुझिया प्रसादे करून मी पुत्रवंती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवती शिकवित असे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई माता पिता गुरु पायी निष्ठा सो दे सर्वदा गोभूदेव प्रजा पालन सर्वाभूती पाहावा उमारमण वर्णाश्रम स्वधर्मचारण स्वधर्माचारण सहसाई न सांडावे विचार केली या वाचूनी सहसा न करावी अनक्रिया मागे पुढे पाहून या शब्द बोलावा कुशलत्वे काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आय काय व्यय किती पहावे चित्ती विचारून या माझे बळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षण क्षणवा लेकरू भार्या असी अरिदासा सदन गृह वार्ता रोग विशेष येथे उपेक्षा करीत निशेष हानी क्षणात होत पै ज्या पंथे गेले विद्वजन आपण जावे ते तोची पंथ लक्षण माता पिता गुरु निंदा जाण प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समयी अतिथी आली आहे त्यासी न पुसती पुसावी यती अन्न वस्त्र सर्वाभूती द्यावे प्रीत्यर्थ शिवाची या परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गो ब्राह्मण रक्षण सत्य सुजाण म्हणती तया निंदा कवाद टाकून सर्वदा कीजे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तपथोर परा परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपाध्यायन पंचयज्ञ गोवी प्रसेन सेवन श्रवण मनन निज ध्यास पूर्ण अनालस्य करावी सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परी योषितेसी क्रोधे दंडावे शत्रुसी साधू विप्रासी नमिजे सदा द्वेषी धरावा मद संत भक्तांसी नम्रता वेद संसारी पुसी सत्वर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वाभूती दुर्जनासी दंड दाविजे भल्याचे पदरज वंदिजे अहंकारे पृथ्वी जिंकीजे निरहंकार द्विजासी वाचा सावध शिवस्मरणी पाणी पार सार्थक दाने करुनी पाद पावन देवालय यात्रा मनी नित्य शिवध्यानी बैसावे पुराण श्रवणी श्रोत्र सादर त्वचा संत अलिंगनी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जीवे ने स्तोत्र वर्णावे शिव निर्माल्य वास घेईचे घ्राणी ये रीती इंद्रिय लावावी भजनी दीप अनाथ अज्ञान देखून तयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतासी मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्त हारी मृगया करी परमनीतीने अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दान धृती वर्तमान ससावी आपुले वित्त आयुष्य गृह गृह गृहछिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे नष्ट पाखंडी शत शठ धूर्त पिशून तस्कर जार पतित चंचल कपटी नास्तिक अनृत ग्राम्य सभेसी नसावे. निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गृहतल्पक मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यासी आसक्त नसावे अणुमात्र. अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे शशुर स्वजन यासी स्नेह असावा साधारण. भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावे. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण गेलिया प्राण शिवपूजन सर्वथाही न सांडावे. शिव कवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी भस्म चर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासन. यत आतताई मार्गाग्न ब्रह्मघ्न यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवव्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडून एकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी व्या व्याप्ती पात वैद्रुत संक्रमणी न प्रवर्तावे. मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान. अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण. शास्त्र प्रमाण जाणीजे वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिदल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले तया काय व्यर्थ. श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा सरस्वंती भार्या रूपवती सती औदार्य गुणसंपत्ती सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचसी असावे व्रत विद्यापात्र येती अमित सद्य दान त्यांची त्यादींचे. विपत्तिकाळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्धामाजी पर पराक्रम करी याचकासी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रा समवेत तेच भोजन उत्तम यथार्थ. गजतुरंगा सहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करावे करणे त्या पूजा पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदा विष. सत्य समागम सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे प्रतापे न व्हावे संतप्त. परसौखे हर्षभरित सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत. तोची भक्त शिवाचा पाषाण नाम रत्न व्यर्थ. चार रत्ने आहे पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. भाग्य भाग भाग्या भाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न घडा धरावा विश्वास. गर्भिणी पायी गर्भास तेवी प्रजा पाळी पा. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्भ गर्व सर्व सोडून द्यावा पा जाणपा.
नराची शोभा स्वरूप पूर्ण, स्वरूपाचे सद्गुण आभरण, गुणांचे अलंकार ज्ञान, ज्ञानाचे कुशण क्षमा शांती कु कुलशील विद्याधन, राज्य तपरूप यौवन या अष्टमध्ये करून मन भुलो न द्यावे ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती एकता जगी साकडे न पडे सर्वता. सातवा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमा विलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया. की या अध्यायाचा हिमाचल भक्तिभावानी कन्या वेल्लाड तिशी वरोनी पैफेंदवल श्वशुरगृही राहिला. पुढीले अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करीत भद्रायुस ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोत विद्वजन. भवगज विदारक मृगेंद्र श्री श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र. जो जगद्गुरु जगदात्मा शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनखंड सप्त.
सप्तमाध्याय गोडहा.